लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने, दलित अधिकार आंदोलनाच्या वतीने या ठिकाणी आम्ही अभिवादन करत आहोत. कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंचा विचार हा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न लाल बावटा हातात घेऊन अण्णाभाऊंनी संपूर्ण आयुष्य वेचलं. त्या दलित दलित कष्टकऱ्यांसाठीचं राज्य यावं यासाठी या पुढच्या काळात अधिक जोमाने काम करण्याचा निर्धार आज आम्ही कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने करत आहोत. आणि अण्णाभाऊंचं जे स्वप्न होतं की माझा गावाकडचा असलेला माणूस, मागे राहिलेला माणूस आणि कष्टकऱ्यांचं राज्य या देशामध्ये यावं यासाठी काम करणं हीच अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन राहील. लाल बावटा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, दलित अधिकार आंदोलन या पुढच्या काळात अण्णाभाऊंचा विचार गाव पातळीवर नेण्यासाठी, त्याचप्रमाणे तरुणांपर्यंत नेण्यासाठी सातत्याने प्रयत्न करू. या पद्धतीने कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंच्या नावानं कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी अण्णाभाऊ साठेंचं विचार संमेलन सुरू केलं होतं. त्याच धर्तीवर येणाऱ्या काळात सुद्धा अधिक जोमाने विचार पुढे नेण्याकरता कम्युनिस्ट पक्ष, दलित अधिकार आंदोलन आणि प्रगतिशील लेखक संघ प्रयत्न करेल अशा प्रकारचं आवाहन या प्रसंगी करतो आणि अण्णाभाऊ साठेंना या प्रसंगी लाल सलाम करतो. जय भीम, लाल सलाम.
महाराष्ट्राच्या मानकऱ्या घे मुजरा शाहिराचा आणि शिवरायांच्या मराठमोळ्या घे मुजरा हा मानाचा. दख्खनच्या पठारावरी गरजे छावा सिंहाचा आणि कान कोपरा दुमदुमतो या भारत वर्षाचा. दरबारी तुझ्या उभा ठाकला सेवक मराठ्याचा आणि हाती घेऊन फडकू लागला लाल बावटा हा मानाचा. जय भीम, जय लोक.
कॉम्रेड अण्णाभाऊ साठे को जय भीम, लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड अण्णाभाऊ साठे अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
कॉम्रेड अण्णाभाऊ साठे अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.